रामराम शेतकरी मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपल्या शेतवारी चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 31 जानेवारी 2024. बघूया कापूस उत्पादकांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी म्हणजे देशात कापसाच्या आवकेत वाढ झालेली आहे. आपण बघू शकता की देशामध्ये कापसाच्या आवकेत मागील 5 ते 6 दिवसात वाढ झाली आहे. सध्या प्रतिदिन सरासरी 2.25 लाख गाठींची आवक मार्केटमध्ये होत आहे. तर कापूस दरात कुठलीही सुधारणा आपल्याला होताना दिसत नाही. सध्या देशात शेतकऱ्यांकडील कापूस साठाही कमी झालेला असून शेतकऱ्यांकडील साठा आता जवळपास 35% इतका राहिला आहे असं सांगितलं जात आहे. तर काही भागात यापेक्षाही कमी साठा शेतकऱ्यांकडे राहिलेला आहे. दुसरी महत्त्वाची कापूस उत्पादकांसाठी बातमी म्हणजे राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघाकडून खरेदी करण्यात येणाऱ्या कापसाचे चुकारे शेतकऱ्यांना देण्यासाठी राज्य सरकारने 7 कोटी रुपये बिनव्याजी कर्ज देण्याचा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या बातम्या आपण व्हिडिओ थांबवून पूर्णपणे वाचू शकता आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.